ओ बापरे.
आता जास्त पुढे बी नको.
दादा, ए पागल ए सगळा मेंटल. दादा, दादा, फालतूगिरी करून मी बुक्का मारीन पाठवून एक. दादा, या लोकांना, दादा, चालू कर ना. हॅलो दादा.
कोण आहे पहिला? काय ना आता.
एक दोन.
कोमल आणि कावळे.
एक दोन 10.
काय? एक दोन जा घरी. जा घरी शीतात.
कशाला उगा तुम्ही हर टायमाला तुमचा इज्जत हे करायला लाव.
येणार परत, थांबा. अजूनही
त्याच्यात पहिले
अजून अजून दोन चान्स आहेत.
नाही. तर बरोबर इकडे इकडे असं जवळ करून स्वतः मुद्दामून द्यायला लागलेत आणि त्या बिचारीला नीट येतं म्हणून तिचं असं लांब लांब जाऊ द्यायला लागलेत.
अरे मग दुबळे
हे उडी मारायला लागलेत.
कमजोरों के पीछे खड़ा रहने का.
मामा जिंकले आमचे.
दीदी गेम मधून बाद. हो, शबाश.
आयपीएल मध्ये झाडा पडतो तुला.
येऊ द्या, 10 रन येऊ द्या. पाऊस आला, पाऊस येतोय. आताच 15 रन करून टाका. काय म्हणला कमेंटेटर? काय तर बोला.
काय बोलायचं नाही.
रोहित भाई ने सिक्स मारा है. फोर फोर, सॉरी. तिथं वेगळंच. ओ!
बारके लेकरला बघून छक्का मारला, बारके लेकराच्या बॉलवर रोहित दादा.
हा, छोट्या मुलांवर, छोट्या मुलांसोबतच हे असं येत आहे. बघ, उगाच भांडायला लागले. ए जिम्मी, जिम्मी, छी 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 छी. ऐ. इथे चालू आहे क्रिकेट, इथे चालू आहे कबड्डी. कबड्डी. परत बॉल मारलेला नाहीये. मारतील, मारला, मारला नाही, मारला आणि छी.
हे तुम्ही नाही जरी टाकलं, मी टाकेल पक्का. एक सुद्धा नाही मारलं. थोडी चरबी आलेली आहे यांना की पावसात खेळायला लागले ते लोक, तरी पण गाणंच मारायला लागले. That is the reality. Jam danger पाऊस लागले यार, तरी पण मला तर भीती वाटते आयफोनचे लेन्स खराब होते. मेरे थोडी फोन है. ओ
सुरत आउट मामा आउट.
हे गाईज, तर आम्ही आलो आहोत आता एक अननोन वेडिंगमध्ये, ज्याचा आम्हाला ना वधूचं नाव माहिती आहे ना वरचं नाव माहिती आहे, कोणाचंच नाव नाही माहिती, तरी पण आलो आहे because of our parents, relative. जबरदस्ती घेऊन आले त्यार आम्हाला. का कुठं आला?
मी आणले बघा, हिने घेऊन आला बघा. ह्याचं कोणता ओळखीचा आहे बघा, मला उगाच घेऊन आलाय.
मी नाही, आमच्या आजीने घेऊन आलाय. मला चल चल, लहानपणीची एक मैत्रीण आहे, पण लहानपणीची तीच आजीला ओळखेल का नाही ते नाही माहिती.
मला म्हणले चल उगाच जेवायला भेटते.
मी नाही चालली आहे तसं पण. हे हे, हे आणि हे लगा
बघा आम्ही कसे आले आहोत.
कोणाच्या पण लग्नात घुसायचं असता नुसता गिळायला, ते पण काही पण नुसतं बटाटा असं पातळ असं असं बघ.
जेवायसाठी आलोय आम्ही आणि असं गुलाबजामुनवर असे मासे गोई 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 तेच खायचं बस.
गुलाबजामुन पण नसतं इथं.
कुठे आलोय आपण? हरकोड त्या कुठे आलोय आपण?
हारकोड मत लट्ट.
कशासाठी? हे बघा, हे बघा आमची दीदी सुंदर आहे ना? कोणाला करायचं असेल तर सांगा.
आम्ही लग्नाला आलोय.
आम्ही लग्नाला आलोय.
कोणाच्या लग्नाला आलो तुम्ही?
हे बघा आमची बाय.
ए, यांना विचारा कोणाच्या लग्नाला आलो.
बेगाने शादी में अब्दुल्ला दीवाना.
वा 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 वा.
हे भिजले बिचारे दादा. आम्हाला पिकअप आणि ड्रॉप करत करत
हे दोघं आणि ते राजू मामाचं फक्त दोनच पत्रिका आणि 14 जण आल्यात.
हा चल.
असं वाटतं आपण शोक सभेला आलोय.
छी, हे दोघं तर कोई गया है का तुम्हारा?
बघा नाही रे बाबा, लग्नाला आलोय, लग्नाला आलो आम्ही लग्न.
कोई गया लगता है इनका.
हमको सिर्फ बोला चलो हम चले.
सरे ओ सरे,
का करला लो?
मी आणले हो मला
मग करायचं कशाला असं तोंड लपवायची काम?
जबरदस्ती घेऊन आलं.
बरोबर आहे, बरोबर आहे.
गाय.
चला.
ही आहे एंट्रन्स या मठाची. पुढे सरळ गेल्यानंतर इकडे तुम्हाला उजव्या बाजूला एक मंदिर आहे, देऊळ आहे, त्याच्याच बाजूला लागून मठ आहे, ते आपण पुढे जाऊन पाहूया. हा या मठाचा परिसर आहे. पार्किंग वगैरे सगळी इथे सुविधा आहे. त्याच्या बाजूलाच आपला एक लग्नाचा हॉल सुद्धा आहे.
ही जी इमारत तुम्ही बघता इथे जेवण असतं, म्हणजे दररोज जे काही भाविक असतात किंवा गावकरी असतात, कोणीही येऊ द्या, सगळ्यांना पोटभर इकडे जेवण असतं रोज डेली, सकाळ दुपार संध्याकाळ. बरीचशी लग्नसुद्धा इथे होत असतात. लग्नाच्या दिवशी जेवण बंद असतं, नाही तर मग पूर्ण वराडच जाईल, मग झालं, मग पूर्ण महिनाभराचं राशन गेलं एका दिवसात मग.
हे आहे हरकूड मुत्याचं मठ. मुत्या म्हणजे Kannada मध्ये बाबा म्हणतात मुत्याला. आणि त्यांचं हे मठ आहे. इथे जे बसतात ते हे आहेत. हे ज्यांनी कॅमेरा पकडलाय ते आहेत ते. हे त्यांच्या बाबांचं हे आहे. त्यांचे जे वडील होते ह्यांचे हे हे आहेत ते. I think हे त्यांचे आजोबा होते. हा, आणि त्यांच्या आजोबांचे ते पायातले चप्पल आहेत ते तिथे त्यांनी इथंच ठेवलंय. खूप सुंदर असं मठ आहे, खूप सुंदर आहे. इथे लोक जेवायला येतात. इथे रोज न चुकता 24 आवर्स जेवण राहतं, सकाळ संध्याकाळ दुपार. मस्त सुंदर छान चविष्ट खिचडी खिचडी राहते, खिचडी, डाळ, कढी, भात, पापड सर्व सर्व राहतं इथे. कोणी असं भेदभाव नाही की कोणी यायचं की नाही यायचं, सर्व येतात इथे. हे आहे त्या बाबांचं त्यांचं बसायचं स्थान होतं.
चल.
हे बघा, गावी अशी मस्त देवळात लग्न लावले जातात. फुल ढोल ताशे, फुल एकदम ट्रेडिशनल रिच्युअल्स. आम्ही विचार केलेला बाबा जेवण बरोबर असेल नसेल, पण इकडे वा, एकदम मस्त जेवण होतं, टेस्टी एकदम, मजा आली.
कुठं चाललो कोणच्याला आपण?
कल्याणला बिर्याणी खायला.
कल्याणला बिर्याणी खायला.
हा.
अच्छा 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 अच्छा. काय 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 खास आहे त्या बिर्याणीमध्ये?
चिकन बिर्याणी. तेल.
तेल, हा बरोबर, तेल तर होतं, मागच्या वेळेस मी पण बघितलं होतं. मग इथं कावर थांबला मग तुम्ही?
खूप तेल असतं पण छान लागते. भरा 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 पाऊस पडला आहे.
कुठं?
रवी हत्यार बसव कल्याण. दादा, बसव कल्याण 24 किलोमीटर दूर आहे बाबा.
हो हो, हवा हवा, नुसतं हवा आहे बघा.
खूप डेंजर पाऊस पडायला लागलाय. लागतंय डेंजर. मी कॅमेराकडे बघूच शकत नाही. होय, सोपं नाही. हे चालवणाऱ्यावर तर काय भीती आहे मला माहितीच नाही. जाम डेंजर पाऊस पडायला लागलाय.
आपल्या अजून दोन गाड्या त्याच्या पुढे गेल्या. अरे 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 अरे, पुढे गेल्या.
दादा, दादा भिजलाय सगळं.
ए मोर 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 मोर.
कुठं? अरे यार, मी मोरासाठी पूर्ण डोळ्या उघडलेली. मजा येते पण असं वाटतं चट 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 असं ठिणग्या पडायला लागल्या जागेच्या यार. आधीच थोबडावर खड्ड्यात, अजून खड्ड्या लागले ते पावसाने. ये मस्त वाटतंय एकदम. कसं वाटतंय? अशी नाही वाकडी टोपी घालू कसं वाटतंय?
This is बंगला.
आता आम्ही आलो आहे बंगल्याला.
राहायचा बंगला नाही,
कोणाच्या घराचा बंगला नाही, आमचा स्वतःचा बंगला पण नाही,
जागेचा बंगला आहे. जागेचं नाव आहे, जागेचं नाव आहे बंगला.
जागेचा बंगला, Karnataka चा बंगला.
Karnataka चा नाही बंगला. बसवा.
दादा देशनाचा फोन येतोय.
चालू कर. काम आहे.
किराणे काय
हा हा सर्वे केलं म्हणजे कलरला.
आता जास्त झालं.
लेकरं बघ कसे करतील आता.
हा.
50 रुपये तिकीट होतं, बघायचं सगळे झाले. 10 जागी बघितलं, जागीच 10.
तिकीट आहे का एंट्री?
हा, 25 25 का 30 रुपये तिकीट आहे.
चालू कर.